लोकसभा निवडणूक जाहीर होण्यापूर्वीच भाजपने आपले एकशे पंच्याण्णव उमेदवार पहिल्याच यादीमध्ये जाहीर करून टाकले. शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेसने भरपूर वेळ घेतला, मात्र त्यांनी सुद्धा काही उमेदवार काही काळानंतर जाहीर कर केले. दुसरीकडे भाजप असो, शिवसेना असो किंवा राष्ट्रवादी यांच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी अजूनही एकमत होताना दिसत नाहीये. मुंबईत आघाडी घेणाऱ्या भाजप आणि शिवसेनेचं एका जागेवरून अडकलंय. नक्की ते का अडकलं आहे, महायुतीमध्ये नक्की नक्की सध्या काय सुरू आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी या व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी सीमा आढे. रिजनल डायरीमध्ये आज आपण बघणार आहोत की दक्षिण मुंबईमध्ये महायुतीची गाडी पुढे का जात नाही. मुंबईमध्ये आघाडी घेत दक्षिण मुंबईतून ठाकरे गटाने अरविंद सावंत यांच्या नावाची घोषणा पहिल्याच यादीमध्ये करून टाकली. अरविंद सावंत हे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आहेत, पण अरविंद सावंत यांची लढत महायुतीच्या कोणत्या उमेदवारासोबत होणार हे काही अजूनही स्पष्ट झालेलं नाही. कारण दक्षिण मुंबई ही जागा शिवसेना Shinde गट लढवणार की भाजप लढवणार हे अजूनही स्पष्ट झालेलं नाही. दोन हजार एकोणीस मध्ये जेव्हा लोकसभेची निवडणूक पार पडली होती तेव्हा सेना आणि भाजपने एकत्रित मिळून ही निवडणूक लढवलेली होती, युतीमध्ये ही निवडणूक लढवली होती. तेव्हा दक्षिण मुंबई हा लोकसभा मतदारसंघ शिवसेनेच्या वाट्याला आला होता. मात्र आता शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर महाविकास आघाडीकडून ठाकरे गटाला ही जागा सोडण्यात आलेली आहे. तर तशाच पद्धतीने नियमानुसार महायुतीमध्ये सुद्धा ही जागा eknath shinde म्हणजेच Shinde गटाला जाते. मात्र भाजप आपला उमेदवार या ठिकाणी देण्यासाठी आग्रही आहे असं चित्र सध्या दिसून येत आहे आणि तशा प्रकारची चर्चा सध्या ग्राउंडवरती बाहेर सुरू आहे, राजकीय वर्तुळामध्ये सुरू आहे. महायुतीकडून भाजप या ठिकाणी आपला उमेदवार देणार असून त्या ठिकाणी उमेदवार देण्यासाठी त्यांच्याकडून चाचपणी सुद्धा सुरू झालेली आहे. जेव्हा निवडणूक जाहीर सुद्धा झालेली नव्हती तेव्हा rahul narwekar यांना पक्षाकडून हिरवा कंदील दाखवण्यात आला होता आणि हिरवा कंदील दाखवल्यानंतर rahul narwekar यांनी जोमाने काम करायला सुरुवात केली होती. rahul narwekar हे कुलाबाचे आमदार आहेत, त्या ठिकाणी त्या ठिकाणचे ते आमदार असल्यामुळे त्याचसोबत एक मराठी चेहरा असल्यामुळे भाजपने त्यांना उमेदवारी देण्यासाठी एक प्रकारे चर्चा करायला सुरुवात केली होती. मात्र काही काळानंतर rahul narwekar यांचं नाव मागे पडलं. त्याचं कारण म्हणजे आपल्याला माहिती आहे की rahul narwekar हे विधानसभेचे अध्यक्ष आहेत आणि मध्यंतरीत त्यांनी दोन महत्त्वाचे निर्णय दिले. एक म्हणजे शिवसेनेचे आमदार हे पात्र आहे की अपात्र या संदर्भात आणि दुसरा म्हणजे राष्ट्रवादीच्या आमदारांसंदर्भात. या दोन्ही निर्णयाचा त्यांना फटका बसल्याचं सध्या आपल्याला बघायला मिळत आहे. कारण त्यांच्या नावाची चर्चा सुरू झाल्यानंतर भाजप पक्षाकडून सर्वे करण्यात आले आणि ते सगळे सर्वे दक्षिण मुंबईमध्ये rahul narwekar यांच्या विरोधात आले. त्याचसोबत मराठी मतदारांमध्ये rahul narwekar यांच्या संदर्भातली जी नाराजी आहे ती सुद्धा पक्षाला लक्षात आल्यानंतर rahul narwekar यांना असं सांगण्यात आलं की तुम्ही तुमचा प्रचार थांबवा किंवा संत गतीने मंद गतीने सुरू ठेवा, त्याची जास्त चर्चा होऊ देऊ नका. मग rahul narwekar यांचं नाव मागे पडल्यानंतर हळूहळू त्यांचं नाव पडद्यामागे गेल्यानंतर मंत्री mangalprabhat lodha यांचं नाव समोर आलं. mangalprabhat lodha हे मलबार हिलमधून सलग सहा वेळा निवडून आलेले आमदार आहेत. ते सुद्धा लोकसभा लढवण्यासाठी इच्छुक आहेत. त्यांनी आपली इच्छा पक्षाकडे बोलून सुद्धा दाखवली. मात्र पक्ष त्यांच्या नावावरती शिक्कामोर्तब करणार की नाही याबाबत जे आहे साशंकता आहे, कारण भाजप दक्षिण मुंबईमध्ये मराठी उमेदवार देण्यासाठी चाचपणी करत आहे आणि mangalprabhat lodha हे अमराठी असल्यामुळे याचा फायदा अरविंद सावंत यांना होईल. अरविंद सावंत यांचा दिल्लीमध्ये जाण्याचा मार्ग मोकळा होईल. ही निवडणूक अरविंद सावंत यांच्यासाठी सोपी होईल, म्हणून अमराठी चेहरा त्या ठिकाणी भाजप देणार नाही अशी त्यांच्यामध्ये चर्चा सुरू आहे, अशी माहिती मिळत आहे. त्यानंतर भाजपने एक मध्यंतरी एक प्रयोग केलेला होता, तो म्हणजे मनसेबाबत. मनसेसोबत जर अधिकृतपणे युती झाली तर बाळा नांदगावकर किंवा अमित ठाकरे यांना उमेदवारी त्या ठिकाणी देण्यात येणार होती आणि त्यांची फक्त एकच अट अशी होती की जर बाळा नांदगावकर दक्षिण मुंबईतून निवडणूक लढवत असेल तर ते कमळ या चिन्हावरती निवडणूक लढवतील. मात्र ही अट काय राज ठाकरे यांनी ती पाळली नाही किंवा त्यांनी सांगितलं की असं होऊ शकत नाही, जर आम्ही आमचा उमेदवार देऊ तर आमच्याच चिन्हावर देऊ, तसं राज ठाकरे यांनी आपल्या भाषणामध्ये सुद्धा सांगितलं. मग महायुतीने भाजपचा जो प्रयोग होता तो कुठेतरी फोल ठरला आणि राज ठाकरे यांनी बिनशर्त पाठिंबा महायुतीला दर्शवला. आता अरविंद सावंत यांना टक्कर देण्यासाठी जो एक उमेदवार पाहिजे, जो एक मराठी चेहरा पाहिजे, तो मात्र महायुतीकडे नाही, म्हणून अजूनही दक्षिण मुंबईमध्ये त्यांचा उमेदवार जाहीर झालेला नाही. आणि दुसरं म्हणजे ज्या पद्धतीने भाजपमध्ये रस्सीखेच सुरू आहे, एकीकडे rahul narwekar इच्छुक आहे तर दुसरीकडे mangalprabhat lodha सुद्धा इच्छुक आहे दक्षिण मुंबईमधून निवडणूक लढवण्यासाठी. मात्र eknath shinde यांच्या यांनी सुद्धा या जागेवरून आपला दावा जो आहे तो मागे घेतलेला नाही. Shinde गटाचा दावा अजूनही दक्षिण मुंबईवरती कायम आहे. मात्र Shinde गटाची एकच ठिकाणी आता कोंडी झालेली आहे. अरविंद सावंत यांना टक्कर देणारा चेहरा किंवा टक्कर देणारा उमेदवार eknath shinde यांच्याकडे नाहीये. Shinde गटाकडे तसा उमेदवार नसल्यामुळे भाजप त्या ठिकाणी आपला उमेदवार देणार आहे.
मिलिंद देवरा हे काँग्रेसमध्ये होते, मग लोकसभेची ऑफर किंवा लोकसभेचं तिकीट आपल्याला जाहीर होईल या अनुषंगाने त्यांनी Shinde गटामध्ये पक्षप्रवेश केला. मात्र मिलिंद देवरा यांची वर्णी जी आहे ती राज्यसभेवरती लावण्यात आली. मिलिंद देवरा हे दक्षिण मुंबईमधून दोन वेळा निवडून आलेले खासदार आहेत, ते माजी खासदार आहेत, म्हणून ते तिकडून निवडून येऊ शकतात किंवा त्या अनुषंगानेच, त्या अपेक्षेनेच ते Shinde गटामध्ये आले होते. मात्र त्यांची वर्णी राज्यसभेवरती लावली आणि पुन्हा एकदा भाजपने हा जो मतदारसंघ आहे तो स्वतःसाठी सिक्युअर करून ठेवला. मात्र जरी असं असलं तरी, जरी Shinde गटाकडे उमेदवार नसला तरी सुद्धा Shinde गटाचा दावा जो आहे तो त्या ठिकाणी कायम आहे आणि अशा पद्धतीने दक्षिण मुंबईमध्ये सेना आणि भाजपमध्ये रस्सीखेच बघायला मिळत आहे. भाजप आणि Shinde यांच्याकडे असा एकही उमेदवार नाही जो अरविंद सावंत यांना टक्कर देऊ शकतो, त्यांना पराभूत करू शकतो. मराठी मतदारांना मतदारांमध्ये स्वीकार होणारा एकही चेहरा सध्या महायुतीकडे नसल्यामुळे या ठिकाणी उमेदवार अद्याप जाहीर झालेला नाही अशी चर्चा जी आहे राजकीय वर्तुळामध्ये सुरू झालेली आहे. जी सध्या माहिती मिळते त्यानुसार उद्यापर्यंत दक्षिण मुंबईमध्ये महायुतीकडून आपला उमेदवार जाहीर करण्यात येईल. मात्र तो Shinde गटाकडून असणार की भाजपकडून असणार हे बघणं महत्त्वाचं असेल. मात्र जास्त चान्सेस जे आहेत ते भाजपचे आहेत, कारण भाजपने ज्या ठिकाणी आपला उमेदवार देण्याचा निर्णय घेतला त्या ठिकाणी भाजप काहीही करून आपला उमेदवार देतोच देतो हे आपण आतापर्यंत जाहीर झालेल्या उमेदवाराच्या यादीवरून बघितलेलं आहे, ते सगळ्यांच्याच लक्षात आले. म्हणून भाजप नक्की कोणाच्या नावावरती शिक्कामोर्तब करणार हे बघणं महत्त्वाचं असेल, कारण दक्षिण मुंबईमध्ये अजूनही जे मतदार आहेत मराठी प्राबल्य मोठ्या प्रमाणात आहे, मराठी मतदार मोठ्या प्रमाणात आहे या मतदारसंघामध्ये आणि सगळ्यांचं कल जे आहे ते ठाकरे गटाकडे दिसून येत आहे. सध्या वातावरण जे आहे अरविंद सावंत यांच्यासाठी खूप चांगलं आहे हे आतापर्यंतच्या सर्वेनुसार समोर आले, म्हणून भाजप खूप सावध पद्धतीने आपला उमेदवार त्या ठिकाणी जाहीर करणार आहे, कारण कोणत्याही पद्धतीत हा मतदारसंघ भाजप गमावू इच्छित नाही, म्हणून जो उमेदवार आपण देऊ तो उमेदवार आपल्याला निवडूनच आणायचा आहे अशा पद्धतीने एक मराठी चेहरा भाजप त्या ठिकाणी देणार आहे. मात्र वरळीमध्ये त्याचसोबत शिवडी, माझगाव, लालबाग, परळ अशा या ठिकाणी मराठी मतदारांचं प्राबल्य जास्त आहे, ठाकरे गटाचं प्राबल्य जास्त आहे आणि सगळे आतापर्यंत जे सर्वे करण्यात आले ते ठाकरे गटाच्या बाजूने असल्यामुळे आता भाजपची चिंता वाढलेली आहे, महायुतीची चिंता वाढलेली आहे. म्हणून एक खंबीर चेहरा देण्यासाठी, एक खंबीर उमेदवार देण्यासाठी सध्या महायुतीमध्ये शर्तीचे प्रयत्न जे आहे ते सुरू आहे. उद्या कोणाच्या नावावरती आता शिक्कामोर्तब होणार भाजपकडून हे बघणं महत्त्वाचं असेल आणि जो उमेदवार महायुतीकडून जाहीर होईल तो उमेदवार अरविंद सावंत यांना काटेकी टक्कर देणार का हे बघणं महत्त्वाचं असेल. सीमा आढे, Lokmat डिजिटल, mumbai.